नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. राष्ट्र महाराष्ट्र नावाचं यूट्यूब चॅनल आहे. अत्यंत परखड मत मांडणारे विषय या चॅनलवरून घेतले जातात. आत्ताच मी प्राध्यापक श्याम मानव यांची एक मुलाखत त्याच्यावर वाचली. साधा विषय, यापूर्वी देखील बोलले आहेत ते, परंतु आत्ता इलेक्शनच्या काळात हा फार महत्त्वाचा आहे आणि महाराष्ट्रीय लोकांना याची आठवण करून देणं मला आवश्यक वाटतं. म्हणून हा विषय राष्ट्र महाराष्ट्राच्या चॅनलवर तर तुम्ही बघाच, परंतु आपल्या चॅनलवरही हा शेअर करण्यासाठी मी मुद्दाम हा व्हिडिओ घेतलेला आहे आणि हा व्हिडिओ करतो आहे. तर हा अनिल देशमुख, माजी गृहमंत्री आपल्या राज्याचे, ज्यांना अत्यंत बदमाशी करून देवेंद्र फडणवीस यांनी जेलमध्ये डांबलं, एका एक वर्षापेक्षा डांबलं आणि मग त्यांच्यावर कुठलेच आरोप नसल्यामुळे त्यांना कोर्टाने जामीन दिला आणि त्यातनं मोकळं केलं. त्यांचं पुस्तकही आलेलं आहे या विषयावर. तर या विषयासंदर्भात कोर्टात का जात नाहीत अनिल देशमुख? जर फड फडणवीसांनी त्यांना फसवलं, कोर्टात का जात नाहीत? म्हणून त्यांनी ही मुलाखत दिलेली आहे. तर ही थोडक्यात मुलाखत ऐका.
प्रशांत भूषण यांचं एक वाक्य मी तुम्हाला ऐकवतो. ते अत्यंत जबाबदार सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत. त्यांनी जाहीर स्टेटमेंट केलेलं आहे, युट्यूबवर तुम्हाला ऐकायला पण मिळेल. ते असं म्हणाले की सगळ्या हायकोर्ट जजेस आणि सुप्रीम कोर्ट जजेसच्या डोझियर्स तयार आहे, म्हणजे फाईल्स रेडी आहे. जर त्यांच्या जीवनामध्ये अशी काही गोष्ट सापडली नाही ज्या दबावाखाली ते येतील, तर त्यांच्या नातेवाईकांच्या फाईल्स रेडी केलेल्या आहेत. आणि मग मुलगा असेल, मुलीचा पती असेल किंवा मुलगी असेल किंवा मुलगा, मुलाची बायको, तिचा जवळचा नातेवाईक, असं कोणीतरी जवळच्या नात्यामधलं कुठे ना कुठे ईडीमध्ये अडकू शकेल. या पद्धतीची फाईल त्यांना दाखवून स्वतःला हवे आहे त्या पद्धतीचे निर्णय जजेसकडनं करवून घेतले जातात, असं डायरेक्टली त्यांनी सांगितलं. महाराष्ट्राच्या एका पक्षाच्या प्रमुखांनी मला सांगितलं होतं, त्यांचा पक्ष फुटीच्या मार्गावर असतात. ते म्हणाले, सर आता आम्ही वेगळ्याच चिंतेमध्ये आहोत की आमचं पक्षही जाणार आणि निवडणूक चिन्हही जाणार, पक्षाचं नावही जाणार म्हणजे. कारण आज देशामध्ये या लोकांचे डायरेक्ट जजेसला फोन जातात आणि असा निर्णय तुम्हाला द्यायचा आहे असं सांगितलं जातं.
ही या देशामधली आज वस्तुस्थिती आहे. हे बोलताना फार वेदना होतात, फार वाईट वाटतं, पण ही वस्तुस्थिती आहे. आणि महाराष्ट्र राज्यामधलं असंवैधानिक इलिगल सरकार अडीच वर्ष चाललं बिनबोभाटपणे. हे मी दोन वर्ष आधीपासून ओरडतोय की हे सरकार चालणार, कोर्टाचे निर्णय आधी येणारच नाहीत, आले तरी अशी येतील की सरकार बिनबोभाट चालेल. अशा अवस्थेमध्ये अनिल देशमुख असेल किंवा कोणी असेल, कोर्टात कसं जाईल? कोर्टाबद्दलही शाश्वती पाहिजे ना. काहीही पुरावा नसताना चौदा महिने त्यांना जमानत मिळायला लागली. ज्या पोलीस अधिकाऱ्याने अफिडेव्हिट दिलं होतं की अनिल देशमुखांनी मला पैसे गोळा करायला सांगितले, त्याच्या आधारावर त्यांच्यावर ईडीची कारवाई झाली, चौदा महिने जेलमध्ये ठेवलं. त्यांनी कोर्टापुढे अफिडेव्हिट करून दिलेलं आहे, प्रतिज्ञापत्र करून दिलेलं आहे की मला तो पोलीस अधिकारी म्हणजे मुंबईचे पोलीस कमिशनर की मला अनिल देशमुख कधीच भेटले नाही, त्यांनी मला कधीच सांगितलं नाही पैसे गोळा करायला. ज्या इन्स्पेक्टरचं नाव घेतलं त्यांनी, त्या इन्स्पेक्टरने स्वतः अफिडेव्हिट करून दिलं की मला अनिल देशमुखांची कधीच भेट मिळाली नाही, त्यांची माझी कधीच भेट झाली नाही, त्यांनी मला कधीच पैसे गोळा करायला सांगितलं. म्हणजे मुळात खोटं अफिडेव्हिट तयार करायचं, त्याच्या आधारावर ईडीच्या कारवाईचा धाक घालायचा, मग चार अफिडेव्हिट पाठवायचे, म्हणजे अफिडेव्हिटचा मसुदा पाठवायचा. आता मसुदा टाईप केलेला आहे. देवेंद्र फडणवीस अनिल देशमुखांशी कसे बोलले? बोलण्याची पद्धती काय? एक माणूस पाठवला, मोबाईल त्याचा, त्यावर देवेंद्र फडणवीस बोलतायत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा आणि त्या नंबरचा काही संबंधच येणार नाही याची आधीच काळजी घेतलेली आहे. सगळी पोलीस यंत्रणा यांच्याकडे आहे, हेर खातं यांच्याकडे आहे. ते महाराष्ट्राचे गृहमंत्री होते त्यावेळेसची ही गोष्ट आहे. आणि तेव्हा त्यांना हा जो मसुदा तुम्हाला टाईप करून दिलेला आहे याच्या आधारावर अफिडेव्हिट तयार करून द्या. मग उद्धव ठाकरेंनी पैसे गोळा करायला सांगितले, आदित्य ठाकरेंनी दिशा सालियनचा मर्डर करण्याचा प्रयत्न केला आणि तिला ढकलून देऊन तिचा खून केला. अनिल परबांचे अवैध धंदे आहेत आणि अजितदादा पवार यांनी पार्थ त्यांचा मुलगा हजर असताना मटक्यावाल्यांकडनं आणि गुटकेवाल्यांकडनं पैसे गोळा करायला सांगितले. या पद्धतीचे अफिडेव्हिट लिहून. आता हे चारही गोष्टी घडलेल्या नाहीत, खोटे अफिडेव्हिट.
म्हणून त्यांनी नाव घेऊन ही गोष्ट सांगितली. आणि ते जाहीररित्या बोलत नव्हते त्या काळामध्ये, मी जाहीररित्या प्रत्येक भाषणामध्ये सांगायला लागलो. आणि नागपूरच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितल्यानंतर त्यांनी हे उचललं प्रकरण खूप प्रेसनी, आणि मग तो महाराष्ट्रभर चर्चेचा विषय झाला. आता यामध्ये बदनामी कोणाची झालेली आहे? देवेंद्र फडणवीसांची बदनामी झाली ना, त्यांनी कोर्टात जायला पाहिजे, कारण देवेंद्र फडणवीसांचं नाव त्यांनी जाहीररित्या घेतलं आणि त्यांनी एकदा जाहीररित्या घेतल्यानंतर मीही वारंवार घेतलेला आहे. देवेंद्र फडणवीस कोर्टामध्ये का जात नाही की माझ्यावर खोटे आरोप केलेत म्हणून? जरी कोर्ट त्यांच्या बाजूने असलं, कदाचित निर्णय त्यांच्या बाजूने लागेल पण, कारण कोर्टच जर त्यांच्या बाजूने असेल तरी पॉसिबल आहे, पण मधल्या टप्प्यामध्ये जे मुद्दे चर्चेला येतील, जे पुरावे आणि देणे घेणे सगळे समोर येईल, त्यामध्ये आणखी देवेंद्र फडणवीस गळामध्ये अधिक गळामध्ये अधिक गळामध्ये उतरतील, म्हणून ते जात नाही.
तर मित्रांनो लक्षात घ्या, कोर्ट का I P S Sanjeev Bhatt यांना का जामीन देत नाही आहे, राहुल गांधीला दोन वर्षाची शिक्षा का सगळ्या कोर्टांनी कायम ठेवली गुजरातच्या, आणि भीमा कोरेगावमधल्या लोकांना कोर्ट का अजूनही सहा सात लोक जे आत आहेत त्यांना जामीन देत नाही, विरोधी पक्षातले जे नेते आहेत यांना का कोर्ट सोडत नाही, अरविंद केजरीवालला का कोर्ट डांबून ठेवतं, आम या अनिल देशमुखांना का कोर्टाने न्याय द्यायला वेळ लावला, आणि शिवसेना पक्षाचा जे पक्ष फोडला गेला आणि तो मिंधे गटाला दिला गेला याचा निर्णय अजूनही कोर्टाने का लावला नाही, आणि यासोबतच महाराष्ट्राचं सरकार अवैधरित्या फोडून अवैध सरकार अडीच वर्ष का चाललं, तर याचं कारण याच्यामध्ये प्राध्यापक श्याम मानव सांगतात की न्यायालयाच्या न्यायाधीशांना फोन जातात, कोणाचे जातात हे ते बोललेले नाही आहेत या व्हिडिओमध्ये, मोदी शहांचे किंवा त्यांच्या प्रतिनिधींचे किंवा फडणवीस किंवा कोणाचे तरी त्यांच्यातल्या लोकांचे, आणि त्यांना फायली दाखवल्या जातात की तुम्ही असा निर्णय नाही दिला तर तुमचा आम्ही असा असा गेम करू, आणि म्हणून निर्णय हे त्यांच्या फेवरमध्ये लागतात. हे असं असेल तर आपल्याला राजकीय सत्ता बदलण्याशिवाय पर्याय नाही, आणि राजकीय सत्ता बदलली तरच आपल्या लोकशाही यंत्रणा जिवंत राहतील. म्हणून यावेळी मतदान करताना राजकीय सत्तांतर झालं पाहिजे. हे बघा, मध्ये मत खाणाऱ्या वेगवेगळ्या आघाड्या बिघाड्या यांना मतदान करण्यापेक्षा एकच आघाडी जी आहे की जी भाजपला सत्तेतून दूर ठेवेल, महाविकास आघाडीला मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.